तर नमस्कार भावांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केले तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्रामला कोणी जॉईन झालं नसेल तर जॉईन व्हा आणि आपल्या इन्स्टाला कोणी फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आज मी तुम्हाला होळीनिमित्त बॅनर एडिटिंग ही PLP दिली आहे. तर या PLPचा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जी मी तुम्हाला PLP दिली आहे ती तुम्ही एक्स्ट्रा करून घ्यायची आहे. मोबाईलमध्ये घेतल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, ओपन PLP file म्हणायचं आहे. त्यानंतर जे तुम्हाला PLP file दिले आहे त्यावर क्लिक करायचं आहे, असे ओपन होईल. हे बघू शकता, हे ओपन PLP file झाल्यानंतर एक मिनटं तुम्हाला दाखवतो, असं दिसेल इंटरफेस. त्यानंतर आपण पहिला बॅकग्राऊंड ऑन करून घ्यायचा. हा बॅकग्राऊंड तुम्हाला फुल क्वालिटी HD मध्ये दिलेला आहे. त्यानंतर 2 नंबरची लेअर ओपन करायची, हे बघू शकता. एक एक लेअर तुम्हाला फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही नाव वगैरे चेंज करू शकता. त्यानंतर बघा इथं पूर्ण म्हणजे फुल म्हणजे फुल एडिटेबल तुम्हाला PLP दिली आहे. तुम्हाला नाव वगैरे तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही चेंज करू शकता. हे बघा, फुल म्हणजे फुल तुम्हाला एडिटेबल दिले आहे. तुम्हाला इथं फोटो कोणाचा दुसऱ्याचा टाकायचा असेल किंवा तुम्हाला स्वतःचा हा पण चेंज करू शकता. तर जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि शेअर पण करा. जर तुम्हाला आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.